रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
तुम्हाला तुमच्या बांधावर येऊन सर्व्हिस देणार आहेत आणि तुमचा जो काही रासायनिक खताचा खर्च आहे तो पण आटोक्यात आणण्यासाठी तुम्हाला ठोस पर्याय देणार आहेत.
रासायनिकचे स्प्रे महाग पडतात आणि हे कसं होतं की स्वस्तात पडून सुद्धा आपल्याला रिझल्ट चांगले येतात.
एखाद्या शेतकऱ्याने जर धाडसी निर्णय घेतला आणि केमिकलच्या कचाट्यातून सुटून जर जैविककडे वाटचाल केली तर नक्कीच त्याला एक सुखावर रिझल्ट भेटणार आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजाला मानाचा मुजरा. जैविक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेक बारामतीच्या माध्यमातून आपण आज कोळविहिरे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी आलो आहोत. या भागातील रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, कुंजीर सर, अभिजित कुंजीर सर, आणि त्यांनी या प्लॉटला मार्गदर्शन केलेलं आहे. शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांचाही आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये परिचय करून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव आणि गाव थोडक्यात सांगा.
नमस्कार. संदीप जाधव, कोळविहिरे, जेजुरी.
ओके, तर या रामा ॲग्रोटेकच्या औषधांचा तुम्हाला आत्ता या डाळिंब बागेसाठी काय फायदा आला आणि कोणती कोणती औषधं वापरली हे आपल्या शेतकरी मित्रांसाठी तुम्ही एकदा सांगून.
छाटणी केल्यानंतर पहिल्यांदा आपण ह्याच्यातून <clears throat> पहिले काडीला नाही का हे झाल्यानंतर निमकरणची वरून फवारणी दिली आणि निमकरंज खालून पण सोडलं नाही का ड्रिपमधून.
बरोबर. ओके,
त्याच्यानंतर आपण रूट मॅजिक वापरलं, <clears throat> ते पण ड्रिपमधून वापरलं.
बरोबर
त्याच्यानंतर रामा मॅजिक आणि स्टीम ग्रो, त्याचे हां बायोसमृद्धी,
बरोबर बरोबर. ओके, म्हणजे जवळजवळ तुम्ही सर्व रामा ॲग्रोटेकचे बऱ्यापैकी प्रोडक्ट वापरले.
हा टोटल पूर्ण तेच चालू होतं. आणि त्याच्यानंतर मग 60-20 झालंय, परत आपलं सायझर आणि
वरून फवारणी निमकरणची सतत चालू.
निमकरणचे हा चालू आहेत त्या कंटिन्यू निमकरणच्या.
पण तुम्हाला कसा अनुभव वाटला, म्हणजे रिझल्ट कसा वाटला?
जे फळांचे आम्ही बघितली एक जूनला सेटिंग झालं होतं, ते असं असं मापाचं होतं त्या टायमिंगला नाही का, उन्हाळ्यात असल्यामुळं.
हां, बरोबर.
आणि तिथून पुढं आत्ता काय साईज म्हणजे चांगल्या प्रमाणात वाढ झाली.
ओके, म्हणजे तुम्ही रिझल्टमध्ये समाधानी आहात.
हो आहे ना समाधानी.
आणि कुंजीर सर जे तुम्हाला येऊन वेळोवेळी मार्गदर्शन करतायत त्यांच्या सर्व्हिसबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो त्यांचे काय आता आज तिसरा दिवस आहे त्यांचा आठवड्यात इथं यायचा.
बरोबर, म्हणजे एकदम सर्व्हिस तुमची बांधावर येऊन सर्व्हिस आहे.
शुक्रवारी पण आलते, सोमवारी पण. हो
बरोबर, म्हणजे कुंजीर सर तुम्हाला आठवड्यात तुम्ही काय म्हणले आता तिसऱ्यांदा आले.
तिसऱ्यांदा हा आठवड्यात, हा शुक्रवारी आले.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, आवर्जून मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल की रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी तुम्हाला तुमच्या बांधावर येऊन सर्व्हिस देणार आहेत आणि तुमचा जो काही रासायनिक खतांचा खर्च आहे तो पण आटोक्यात आणण्यासाठी तुम्हाला ठोस पर्याय देणार आहेत. तर तुम्हाला इथून मागे जे काही रासायनिकवर तुम्ही आतापर्यंत डाळिंब केलं त्या खर्चामध्ये आणि या खर्चामध्ये तुम्हाला तफावत वाटते का नाही?
हा, खर्चामध्ये आहे ना, कारण कसं होतंय की रासायनिकचे स्प्रे महाग पडतात आणि हे कसं होतं की स्वस्तात पडून सुद्धा आपल्याला रिझल्ट चांगले येतात.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो, ह्यांनी हा यांचा अनुभव सांगितलेला आहे की रासायनिकचा खर्च तर होतोयच, परंतु रिझल्ट त्या प्रमाणात नाही, आणि इथं खर्च पण कमी आणि रिझल्ट पण कडक, बरोबर?
ते येत नाहीत. हा, आणि रिझल्ट चांगले येतात, कडक येत. हा,
तर तुम्ही जे काय आतापर्यंत ही काय रामा ॲग्रोटेकची ट्रीटमेंट घेतली त्याबद्दल समाधानी आहात?
हो आहे ना, समाधान आहे, मस्त आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांना सांगेल की बाबा आपलं नाही का हे रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट आहेत ते वापरण्याबद्दल, किंवा इथले आहेत शेतकरी, आम्ही 7-8 शेतकरी काय केलेत की दाखवतोय नाही का येऊन की बाबा हे बघा असं.
बरोबर. आता ह्यांनी पण मला वाटतं तुमचा प्लॉट बघूनच औषध घ्यायचं ठरवलंय, त्यांनी बघितलंय, तुमचे मित्रच आहेत नाही?
हा, मित्रच आहेत. हा.
ओके, तुम्हाला काय वाटलं, म्हणजे कसं काय फरक आहे?
नाही, फरक आहे ना, फरक आहे.
म्हणजे तुम्ही हा प्लॉट पाहून तुम्हाला इच्छा झाली की आपण पण एखादा डोस घेऊन पाहावा, बरोबर ना?
गुण आहे. हो. नक्कीच. हा.
बरोबर. तुमचं नाव काय?
संतोष कुटे.
ओके, तुम्ही यांचे मित्रच आहेत.
हो, मित्रच.
बघा शेतकरी मित्रांनो, असंच एक शेतकरी एखाद्या शेतकऱ्याने जर धाडसी निर्णय घेतला आणि केमिकलच्या कचाट्यातून सुटून जर जैविककडे वाटचाल केली तर नक्कीच त्याला एक सुखावर रिझल्ट भेटणार आहेत आणि त्याच्या शेतीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हेच रामा ॲग्रोटेक या ठिकाणी कायम नमूद करत आहे, शेती तुमची, खात्री आमची.
आमची.
शेतकरी मित्रांनो, या निमित्ताने मी या ठिकाणी एक आव्हान करेल की कोळविहीर आणि परिसरातील जे काही शेतकऱ्यांना काही जर ट्रीटमेंट पाहिजे असेल, फक्त डाळिंब नाही, कोणतंही पीक असू द्या, जर तुम्हाला बांधावरती येऊन सर्व्हिस देण्यात येईल त्यासाठी आपले रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी अभिजित कुंजीर सर तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्यांचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे, या नंबरवरती संपर्क करून त्यांना कॉल करा तुम्ही, ते तुमच्या बांधावरती येतील आणि तुम्हाला नक्कीच समाधानकारक सोल्युशन देतील, त्याबद्दल निश्चिंत राहा. कुंजीर सर, तुम्ही आतापर्यंत या शेतकऱ्यांना जे काही मार्गदर्शन केलेलं आहे, तुमची कशी पद्धत आहे कामाची, काय कसं व्हिजिटचं नियोजन?
पहिले आपण सर कसं आहे की पहिले आपण प्लॉट व्हिजिट करतो आणि प्लॉट व्हिजिट केल्यानंतर कोणत्या स्टेजवरती आपला प्लॉट असेल त्याच्यानुसारच मार्गदर्शन केलं जातं पहिल्यापासूनच. की जर समजा त्यांच्या प्लॉटमध्ये समजा उदाहरणार्थ थ्रिप्स असेल, कोणता कीटकनाशकाची जर फवारणी लागत असेल तर आपलं निमकरंज चांगल्या पद्धतीने काम करतं आहे. स्टेप बाय स्टेपमध्येच आपलं काम होतं आहे प्रत्येक
बरोबर, म्हणजे वेळेनुसार आणि जे काही स्टेप आहेत झाडाच्या वाढीच्या ज्या अवस्था आहेत त्या अवस्थेनुसार प्लॉटवरती येऊन मार्गदर्शन केलं जातं आणि शेतकऱ्याला समाधानकारक उत्तर यातून आपण देत आहे.
100%, 100%, 100%.
त्यामुळेच आपण रामा ॲग्रोटेकमध्ये म्हणतो, शेती तुमची, खात्री आमची.
शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांना मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की रामा ॲग्रोटेकचा उद्देश केवळ जाऊन शेतकऱ्यांच्या माथी औषधं मारणे हा कधीच नव्हता, नाही आणि नसणार पण आहे भविष्यामध्ये. कारण आत्ताच सांगितलं तुम्हाला कुंजीर सरांनी की आठवड्याला व्हिजिट होते, जी काही स्टेज आहे आणि जे काही औषध लागणार आहे तेच औषध दिलं जातं. की इतर कंपन्या किंवा इतर औषधाच्या खताच्या दुकानानुसार तुम्हाला एकाच वेळी 4-4, 5-5 औषधांचा डोस तुमच्या माथी कधीच मारला जात नाही. जे काही लागतंय शेतीला आणि मातीला तेच दिलं जातं आणि तेवढ्यावरती तुमचा रिझल्ट येतो. विनाकारण तुमच्या माती काही तुमच्या गळ्यात काही टाकले जात नाही. योग्य तीच औषधं आणि योग्य त्या स्टेजला दिली जातात. आज आपण या प्लॉटवरती आलोत आणि या साहेबांकडून, शेतकरी मित्रांकडून आपण त्यांच्या प्लॉटची माहिती घेतली आणि त्यांनी जसं काही रामा ॲग्रोटेकचे औषधं वापरली त्यांना काय बदल जाणवला आणि कसा रिझल्ट आला हे आपण या पहिल्या भागामध्ये जाणून घेतलेलं आहे. येणाऱ्या दुसऱ्या भागामध्ये आपण या भागात तोपर्यंत हार्वेस्टिंगलाच प्लॉट येईल, त्या भागामध्ये आपण त्यांच्याकडून पुन्हा एकदा जाणून घेऊया की इथून पुढचा त्यांचा प्रवास रामा ॲग्रोटेक सोबत कसा झाला आणि त्याबद्दल आपण या सरांचे आपण नक्कीच आभार मानूयात की तुम्ही असं जो रामा ॲग्रोटेकवर विश्वास दाखवला आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांनाही प्रोत्साहित करत आहात की तुम्ही खात्रीशीर रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरा, कारण मी अनुभव घेतलाय, मी रिझल्ट घेतलेला आहे, बरोबर. त्याच्यामुळे असंच तुमची प्रगती होत राहो. रामा ॲग्रोटेकच्या तुम्हाला शुभेच्छा राहतील. धन्यवाद.